आताची महत्त्वाची बातमी, मुसळधार पावसानं घर पडले, परिवाराला शौचालयात राहण्याची वेळ. वर्ध्याच्या सावली वाघ येथील धक्कादायक घटना. या दुर्घटनेतून सुदैवानं वृद्ध आई आणि मुलगा बचावले. दोन दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे अचानक कोसळले घर. घर कोसळल्यानं डंभारे कुटुंबानं केली मदतीची मागणी. मुसळधार पावसानं वर्ध्यात राहणाऱ्या लोकांची दैना झाली आहे. वर्ध्यातील एका कुटुंबाला मुसळधार पावसाचा मोठा फटका बसलाय. त्याच पावसामुळे घर कोसळल्यामुळे स्नानगृह आणि शौचालयात राहण्याची वेळ आली आहे. या दुर्घटनेतून सुदैवानं वृद्ध आई आणि मुलगा बचावलाय. सावली वाघ येथे श्रीराम डंभारे हे आपल्या वृद्ध आईंसोबत राहतात. रोज मजुरी करणाऱ्या श्रीरामची परिस्थिती हलाखीची असल्यानं त्याचं घर कच्चे आहे. अद्याप कोणी घटनास्थळी भेट दिली नाही. प्रशासनाने तातडीने घटनास्थळी भेट देत या कुटुंबाला मदत करण्याची मागणी सावली वाघ येथील नागरिकांनी केली आहे.